मुरबाड तळेगाव येथे श्री गावदेवी म्हसोबा शिवलिंग मंदिर जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. मुरबाड तालुक्यातील तळेगाव येथे श्री गावदेवी म्हसोबा शिवलिंग नवीन मंदिर बांधण्यात आले असून गावकरी व पंचक्रोशीतील भाविक भक्तांच्या उपस्थितीत मंदिर जीर्णोद्धार प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 13 एप्रिल ते 14 एप्रिल असा 2 दिवसीय सोहळ्यात गणेश पूजन, होम हवन, अभिषेक, कळश रोहन, जागर भजन कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. गावात देवाची पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत हरिनामाचा गजर करत गावकरी सहभागी झाले होते. या कार्यक्रम प्रसंगी मुरबाड तालुक्यातील ठाणे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष सुभाष पवार, प्रकाश पवार सर यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. म्हसा येथील खांबलिंगेश्वर म्हसोबा देवाचं स्थान पूर्वकाळात तळेगावात होते अशी आख्यायिका गावकऱ्यांच्या वतीने सांगण्यात आली. मंदिराची आकर्षक सजावट, छोटे मोठे खाऊचे स्टॉल, खेळणी, पाळणा यामुळे या कार्यक्रमाला जत्रेचे स्वरूप आले होते. येत्या काळात म्हसा यात्रेप्रमाणे तळेगावात देखील जत्रेचे आयोजन करणार असल्याचे देखील गावकऱ्यांनी मानस व्यक्त केला. भाविक भक्तांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिभावाने प्राणप्रतिष्ठा सोहळा यावेळी संपन्न झाला.
म्हसोबा आणि गावदेवी मंदिराची प्राणप्रतिष्ठा गेल्या 2 दिवसापासून या गावामध्ये मोठ्या धुमधडाक्यात चालू आहे. 2 दिवसापासून सगळेच ग्रामस्थ, म्हणजे बाहेरगावी असणारे, नोकरीनिमित्त किंवा व्यवसायानिमित्त असणारे सगळे ग्रामस्थ आज या ठिकाणी एकत्र झालेले आहेत. खरं म्हणजे या मंदिराला एक आख्यायिका आहे असं लय ग्रामस्थ सांगतायत. फार पूर्वी म्हसोबा इकडे माणसं पण त्या ठिकाणी जाळायला लागले, म्हणून त्या असं म्हणतायत का म्हसोबा इथून म्हसाला गेला. ही फार वर्षापूर्वीची आख्यायिका आहे, ते आतापर्यंत लोक सांगत आलेली आहे. आणि म्हणून या ग्रामस्थांनी एक चांगला विचार या ठिकाणी केला आणि हे मंदिर आणि देवी मातेचं मंदिर, त्याचबरोबर भोलेनाथाचं मंदिर, अशा प्रकारचं मंदिर करण्याचा निश्चय ग्रामस्थांनी केला. एक चांगल्या पद्धतीचं मंदिर आणि जिथं सभा मंडप असेल, समाज मंदिर असेल, ते सगळं या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. निश्चितच गावाला याचा फायदा त्या ठिकाणी होणार आहे.
लोकांनी म्हणून मी हे सांगेन की म्हसोबा या ठिकाणी जी आख्यायिका होती प्राचीन काळी किंवा जवळजवळ 2-3 पिढ्यांचा विषय आहे. ॲक्च्युअल म्हसोबा जे लिंगेश्वर जो आता म्हशाला जो देव आहे म्हसोबा, तो या ठिकाणी आमचा होता. आणि अशी एक आख्यायिका सांगितली जाते की पूर्वजांची, तुमच्या आजोबा पंजोबांची म्हणणं होतं की हा देव स्थलांतरित झाला त्यावेळेला आणि तो तेव्हापासून हा तसा दुर्लक्षित देवस्थान या ठिकाणी राहिलं होतं. आणि आता आम्ही सर्वांनी, तरुण मंडळींनी आणि गावकऱ्यांनी, सर्व ग्रामस्थ मंडळ परिसर असेल या सर्वांच्या परिसराच्या वतीनं मनावर घेऊन आणि विषय तो नेऊन आम्ही मंदिर या ठिकाणी नवीन बांधलं गेलं. माननीय सुभाषदादा असतील, त्यांच्या माध्यमातून खूप त्यांनी निधी आम्हाला जवळजवळ 20 लाख रुपये या निधी ग्रामविकास अंतर्गत असेल, समाज मंदिर असेल, इथं फेवर ब्लॉक असेल आणि हे पर्यटन विकासाच्या माध्यमातून सुभाषदादाही आम्हाला सहकार्य करून या पंचक्रोशीमधील एक नवीन देवालय या ठिकाणी उभं केलं आहे. त्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे, याबद्दल वादच नाही. आणि खूप मोठा आनंद उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. परिसर असेल, ग्रामस्थ असतील, सर्व भाविक भक्तांना शिवलिंगेश्वर म्हणून एक नवीन मंदिर आम्ही इथं निर्माण केलं आहे. म्हसोबाचं जुनं मंदिर आहेच, पण जीर्णोद्धार करून तिथं शिवलिंगेश्वर म्हणून म्हसोबा शिवलिंगेश्वर मंदिर असं नामकरण आम्ही काल या ठिकाणी गेली 2 दिवस हा मोठा उत्सव या ठिकाणी भक्तिमय वातावरणामध्ये, आनंदमय वातावरणामध्ये या ठिकाणी 2 दिवस सुरू आहे.
मुरबाडमध्ये म्हसोबा यात्रेला महाराष्ट्रात लोकप्रियता आहे. पुन्हा आपण तलेगावमध्ये देखील अशा पद्धतीच्या यात्रेचं आयोजन करणार आहात का?
करू ना, आम्ही जरूर करणार आहोत. मनामध्ये आमच्या आहे म्हसोबाचं तर समजा तिथं ते मोठी यात्रा भरते, पण एक छोटीशी यात्रा देखील आमच्या परिसरामध्ये भरावी अशी सगळ्यांचं मानस आणि आकस आहे या ठिकाणी आणि आम्ही आनंद तो निश्चितपणे घेऊ.